नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत संगमनेर तालुक्यातील चिकणी या गावामध्ये. आपल्याबरोबर आहेत प्रगती शेतकरी बाळासाहेब वरपे पाटील. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आपल्या प्रेरणा कंपनीचं एक मौका नावाचं आळीद औषध येतं, ते आपण यूज केलं होतं. तर त्या संदर्भात आम्ही आपल्याकडे आलो आहोत. तर तुम्हाला मोकाचे रिझल्ट कसे वाटले?
मोकाचे रिझल्ट चांगले वाटले. डेलिगेटपेक्षा तर उत्तम प्रकारे वाटले.
बरं, साधारण आळी आपण स्प्रे केलं किती दिवसानंतर मिली का, कसं तुम्हाला काय वाटलं ते?
आळी ज्यावेळेस पहिली फवारणी केली कीड भरपूर होती, नंतर फवारणी केली तर आळीवर बऱ्यापैकी कंट्रोल झालेला होता.
त्यानंतर आपण आतापोतर फक्त मोकाच मारता का अजून वेगळं औषध वापरलं दुसरं कोणतं?
मोकाबरोबर इतर दुसरेसुद्धा औषध वापरतो.
वापरले, परंतु आता
मोकाचा रिझल्ट मला चांगला वाटला.
बेटर वाटला. साधारण किती वेळा मोका वापरला आपण आतापोतर या प्लॉट?
साधारणपणे 3 वेळा मोका वापरलेला आहे.
बाटल्या आपल्या हातामध्ये आहेत का आता?
आहे ना, बाटली आहे ना.
आपण बघू शकतो का ही मोका जे औषध आहे दादांनी आजपर्यंत 3 वेळा यूज केलं. साधारण मोका वापरलं तुम्हाला आळीमध्ये किती दिवस कंट्रोल वापरला भेटला?
आळीमध्ये साधारणतः 8 ते 10 दिवस
दिवस कंट्रोल तुम्हाला यूज वाटला. डेलिगेटमध्ये आणि मोकामध्ये काय फरक वाटला तुम्हाला दोन्हीमध्ये?
डेलिगेटपेक्षा स्वस्त आहे.
हां,
आणि डेलिगेटच्याच बरोबर काम करतो आहे.
बरोबर आहे.
ज्या पद्धतीने डेलिगेट वातावरण ढगाळ असल्यानंतर वापर केला तर काम करत नाही, त्याच पद्धतीने मोकाचा सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे.
काम करत नाही, म्हणजे का जे वातावरणामध्ये दोन्ही औषधं सिस्टमॅटिक काम करतात.
सिस्टमॅटिक काम करतं.
बरोबर आहे. मग तुम्हाला दोन्हीमध्ये काय फरक वाटतो? मोकाचे रिपोर्ट बेटर वाटतं का डेलिगेटचे रिपोर्ट वाटतं?
मोकाचे रिपोर्ट बेटर वाटतं.
बेटर वाटतं. म्हणजे आजच्या घडीला शेतकऱ्याला परवडणार औषध म्हणजे एकदम प्रभावी औषध आपल्या हिशोबाने.
मोका. प्रभावी औषध.
आपण बघू शकतो की त्यांच्या हातामध्ये बॉटल आहे. आपण शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता की आपण वांग्यावरती साधारण किती दिवसानंतर मोकाचा स्प्रे घ्यायला पाहिजे?
मोकाचा स्प्रे 15 दिवसा मिळते एकदा मध्ये घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण काय यूज करता मिक्सिंगमध्ये?
मोकामध्ये हमला मिक्स केला होता मी.
बरोबर. त्यानंतर तुम्हाला आळीला एकदम बेटर रिझल्ट भेटला.
बेटर रिझल्ट भेटला.
मोका वापरल्यानंतर आता मोका हे सिस्टमॅटिक कॉन्टॅक्ट औषध तुम्हाला सांगितले पहिलंच आपण कंपनीनं आपण, तर तुम्हाला फुल सेटिंगला याला काही फरक वाटला का? तुम्हाला जाणवलं का?
फुलगळ वगैरे काहीच नाही वाटली.
काहीच होत नाही, फुलगळ होत आणि आणि फळ सेटिंग त्याची स्ट्रॉंग झाली तुमची, बरोबर आहे.
काहीच नाही, काहीच नाही. व्यवस्थित झालेली.
जसं कंपनी आपले सांगते की आळीवर चित्र दिसतं आपल्याला की मोका वापरल्यानंतर आळी फोकते, ब्लास्ट होते, हे तुम्हाला जाणवलं का मोका मारल्यानंतर?
जाणवलं ना.
100%. कारण ते फोटो केमिकलमध्ये होतं, बरोबर आहे की नाही?
100%. बरोबर आहे.
बरोबर आहे. शेतकऱ्याला आपण काय संदेश देऊ इच्छिता का आपण मोका का काय वापरावं नक्की, त्याचं जी भारतीय कंपनी आपली प्रेरणा केमिकल?
मोका इतर औषधांपेक्षा स्वस्त आहे.
हां.
त्यानंतर मोकाचा रिझल्ट मला खरं व्यवस्थित वाटलेला आहे, त्यामुळे मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
तुमच्या शेतकरी हिवरगाव, आंबरे वगैरे इकडे शेतकरी वापरता का सध्याला मोका हे?
स्वस्तात मस्त. हिवरगाव नाही, पण डोंगरगावला माझ्या जोडीदारांना वापरायला लावला, त्यांनासुद्धा रिझल्ट चांगला आला.
एकदम बेटर. आता आपण हे औषध कुठून घेतलं होतं?
मी औषध अमोल कृषी सेवा केंद्र, नवीन नगर रोड, संगमनेर.
संगमनेर. हे औषध आपण अमोल कृषी सेवा केंद्र, नवीन नगर, कुठे मॅडमकडून घेतलं?
कुठे मॅडम.
बरोबर आहे. अजून आपल्याला प्लॉटमध्ये अजून काय त्याच्यामध्ये फरक वाटला मोका वापरलो? या प्लॉट आपण बघू शकतो इकडं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय फरक वाटला प्लॉटमध्ये वापरल्यानंतर अजून?
वापरल्यानंतर फुलगळ तर फार म्हणजे इतर औषधांनी जशी फुलगळ होते तशी यांनी फुलगळ होत नाही.
पूर्ण फुलगळ थांबली.
पूर्ण फुलगळ थांबली.
तुमच्या जे मोकाचे औषध वापरलं, तुम्हाला फळसंख्यामध्ये वाढ झाली का? तुम्हाला वाटलं का असं म्हणाला?
फळसंख्येमध्ये वाढ वाटली होती.
इथून मग तुमचं जे माल निघत होता तर जाळीमध्ये फरक वाटला का तुम्हाला महत्त्वाचा?
जाळीमध्ये फरक म्हणजे जाळीची वांग्याची क्वालिटीसुद्धा सुधारेल वाटली.
क्वालिटी वाढली, म्हणजे काटा वगैरे जो आहे तो एकदम कडक आणि कलरमध्ये शायनिंग आलं.
काटा कडक काटा, कलरमध्ये शायनिंग आली.
बरोबर, म्हणजे मोका तुम्हाला तीन याच्यावर काम केलं बा, आळी पण तुमची गेली, चकाकी आली, फुलगळ पण थांबली, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आपण आहोत बाळासाहेब वरपे साहेबांबरोबर चिकणी या गावामध्ये. आपण बघू शकता की एकदम सुंदर असा प्लॉट वांग्याचा. आजपोतर आपण भरपूर औषधं मारले असेल, परंतु आपण यांच्या घ्यायचं वैशिष्ट्य का मोका हे औषध अमोल कृषी सेवा केंद्र संगमनेर इथनं त्यांनी आणलं आणि आजपोतर तिथनंच घेता येते कंपल्सरी. आणि बाकी इतर कुठल्याही कंपनीचं औषध न मारता फक्त प्रेरणा केमिकलला देण्याचं रेफर म्हणजे याचं कारण म्हणजे काय की मोका हे औषध आहे, फुलगळलाही काम करत आहे, आळीलाही काम करतं आहे, मालामध्ये चकाकी पण येतं आहे. तर हे मॉलिक्युल आपण नक्की वापरावं. धन्यवाद. श्याम वाडेकरसह बाळासाहेब वरपे, चिकणी, प्रेरणा केमिकल.